हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या 3 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त आहे, कारण प्रिया आता गेलेली आहे सिरियलमधून आउट. म्हणजे सध्याचे काही एपिसोड तरी ते आपल्याला दिसणार नाही आहे. पुढे काय होईल माहिती नाही, पण आजचा एपिसोड तर एकदम छान आहे, कारण आज कुठलीही निगेटिव्हिटी नाही आहे एपिसोडमध्ये. मस्त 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 एन्जॉय करा. चला तर एपिसोडला सुरुवात करूया. तर सायली आणि विमलताई सगळ्यांसाठी पिठी भात बनवत होते. आता सगळा स्वयंपाक झाला आहे त्यांचा आणि सायलीने विमलताईंना सांगितलं आहे की तुम्ही बाकीच्यांना बोलवून आणा, मी पूर्णाजींना घेऊन येते. सायली आता पूर्णाजींच्या खोलीत आली आहे आणि नुसतंच त्यांना सांगितलं असतं की जेवायला चला, तर त्या काही बाहेर आल्या नसत्या. त्यामुळे सायलीने त्यांना सांगितलं की माझं तुमच्याकडे जरा काम आहे, या ना जरा बाहेर. पूर्णाजी म्हणतात, अगं बाई मला नाही यायचं आहे, पण सायली काय ऐकत नाही, ती पूर्णाजींना घेऊनच येते. दुसरीकडे आपण बघतो की प्रतिमा आत्यांच्या घरचा सीन आपल्याला पाहायला मिळतो. इथे रविराजांना काळजी होती की प्रतिमा आत्या प्रिया जेलमध्ये गेल्यानंतर तिला काय वाटेल, ती कसं रिॲक्ट करेल आणि ही सगळ्या गोष्टी त्या पचवू शकतील की नाही. आणि रविराज खरं तर स्वतःच जास्त दुःखी आहेत आणि ते म्हणत असतात की कधी कधी तर मला वाटतं की तन्वी माझी मुलगीच नाही आहे. इथे नागराजला धक्का बसतो आणि नागराज म्हणतो, अरे दादा असं काय बोलतोस तू, तुझी आणि वहिनीचीच तर मुलगी आहे ना ती, आणि मुलांच्या चुका आपण नाही तर कोणी पोटात घालायच्या नाही का. त्यावेळेला रविराज म्हणतात की चूक नाही, गुन्हे, म्हणजे मुलांच्या चुका पोटात घालायच्या असतात, पण गुन्हा नाही नागराज. आता इथे प्रतिमा आत्या जरा विचार करत असतात आणि सुमन काकी पण म्हणतात की त्यांची मुलगी आहे म्हणूनच तर त्यांना इतकं वाईट वाटलं आहे ना. पण आता आहे ना प्रतिमा आत्या त्याच्या पुढच्या क्षणाला आहे ना एकदम नॉर्मल होऊन जातात बरं का. त्यांना काही वाटत नाही आहे ती जेलमध्ये गेल्याचं, म्हणजे त्यांना असं वाटतं आहे की हो तिला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली, कारण कुठेतरी तिचं खरं रूप आहे ना त्यांना आधीच कळलं होतं. त्यामुळे आता त्या सगळ्यांकडे बघतात आणि त्यांना असं वाटतं की सगळे एवढे नाराज आहे तर यांनी नक्कीच जेवलेलं नसणार आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना विचारतात, तुम्ही काही खाल्लं का कोणी? त्यानंतर नागराज म्हणतात की वहिनी काही खाण्याची इच्छाच नाही आहे. सुमन काकी म्हणतात, माझं तर सकाळपासून डोळ्यातलं पाणीच थांबत नाही आहे. आता प्रतिमा आत्या सगळ्यांना उपाशी कसं काय राहू देतील आणि तन्वीने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा ह्या सगळ्यांनी का भोगायची, असं इथे आता प्रतिमा आत्यांनाही वाटत असतं. त्यामुळे त्या म्हणतात की मी आता किचनमध्ये आहे, थोड्या वेळाने सगळ्यांनी बाहेर या. सो आता जिकडे सायली हे काम करते ना घरच्यांना सावरण्याचं, तर आता किल्लेदारांकडे प्रतिमा आत्यांनी तो विडा उचलला आहे सगळ्यांना सांभाळण्याचा. इकडे सायली पूर्णाजींना डायनिंग टेबलपर्यंत आणण्यात यशस्वी झालेली आहे. त्यानंतर प्रतापराव, कल्पनाताई आणि अस्मिता सगळेच डायनिंग टेबलकडे आलेले असतात. त्यावेळेला कल्पनाताई विमलताईंना रागवतात की विमल तू ह्या सगळ्यांसाठी आम्हाला इथे बोलवलंस का? त्यावेळेला विमलताई म्हणतात की मला सायलीताईंनी सांगितलं सगळ्यांना इथे बोलवायला.
आता पूर्णाजी तर बसलेले असतात टेबलवर, पण कल्पनाताई काय बसायला तयार नसतात. त्या तिथून निघून जायला लागतात. त्यावेळेला सायली त्यांना समजवते की प्रिया जे काही वागली आहे त्याचा धक्का तुम्हा सगळ्यांना बसणं साहजिक आहे, पण आपण त्या गोष्टीचा राग घरात नाही ना, म्हणजे जेवणावर नाही ना काढला पाहिजे. प्रिया तिच्या कर्माची फळं भोगणार आहे तिकडे आणि तिच्यामुळे आपण अन्नावर राग काढणं हे बरोबर नाही आहे ना, असं सायली इथे सगळ्यांना समजावून सांगत असते. प्रतापराव म्हणतात, अगं सायली पण खरंच जेवणाची इच्छा नाही आहे. त्यावेळेला सायली म्हणते, बाबा मी पानं वाढली आहेत आणि अन्नाचा अपमान करायचा नाही ही याच घरातली शिकवण आहे ना, त्यामुळे प्लीज कोणी अन्नाचा अपमान होऊ देऊ नका. आता सगळे ह्या वाक्याने सगळ्यांना टेबलवर बसावंच लागतं. कल्पनाताईंना सायली स्वतःहून छानपैकी खुर्चीवर बसवते. त्यानंतर प्रतापरावांना, अस्मिताला, सगळ्यांना ती स्वतःहून जेवणासाठी म्हणून खाली बसवते. हे सगळं घडत असताना अर्जुन मात्र जिन्यातून सायलीकडे कौतुकाने पाहत असतो. दुसरीकडे प्रतिमा आत्यांचं बघा काय चमत्कार आहे. या दोघी मायलेकी अगदी सारख्या आहेत. त्यांनी सुद्धा पिठी भातच बनवला आहे त्यांच्या घरी. तर आता त्यांनी सगळ्यांना जेवायला बोलवलं आहे डायनिंग टेबलवर आणि सगळे आले पण आहेत. पण ते सगळे म्हणतात की खरंच आमची पण जेवणाची इच्छा नाही आहे, घशाखाली घासच नाही उतरणार. तेव्हा इथे प्रतिमा आत्या म्हणतात की मी जेवण बनवलं आहे आणि अन्नाचा अपमान कधीही कोणीही करायचा नसतो. खरी गोष्ट आहे मित्रांनो, आपण पण रोजचं जेवण बनवताना जरा बेतानेच बनवायचं जेणेकरून ते वाया जाणार नाही. कारण अन्नाची किंमत त्या लोकांना विचारा ज्यांना दोन वेळचं जेवणसुद्धा पुरेसं मिळत नाही. चला सिरियलकडे वळूया परत. आता इथे प्रतिमा आत्या सगळ्यांना अगदी हक्काने रागवून सांगत असतात बरं का की अन्नाचा अपमान करायचा नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनी बसायचं आहे आणि दोन दोन घास का असेना पण जेवण करायचं आहे. सुमन काकी म्हणत असतात, अहो वहिनी खरंच इच्छा नाही आहे. सुमन काकी किती गोड आहेत ना, किती भोळ्या आहेत त्या, मला खूप आवडतात. इकडे सुभेदारांच्या घरी पण जेवणाची तयारी चालू आहे आणि सायली आता सगळ्यांना जेवणासाठी आग्रह करत आहे, पण कोणीही पहिला घास घ्यायला सुद्धा तयार नाही आहे. आता त्यावेळेला सायली म्हणते की प्रियाने जी चूक केली त्याचा राग तुम्ही अन्नावर नका काढू, आपण कशाला स्वतःला त्रास करून घ्यायचा त्यासाठी. आता सायली पूर्णा आजींकडे जाते आणि त्यांना पहिला घास भरवते आणि सांगते त्यांना की अन्नाचा अपमान होऊ द्यायचा नाही, ही आपल्याच घरातली शिकवण आहे ना, आणि तुम्ही खाल्ल्याशिवाय घरात कुणीही खाणार नाही. त्यामुळे आता सायली पूर्ण आजींपासून सुरुवात करते. ती छानपैकी पिठलं भातामध्ये मिक्स करते आणि पूर्णा आजींना चक्क हाताने भरवते. पूर्णा आजी पण छानपैकी तिच्या हाताने जेवतात आणि त्यावेळी सगळ्यांच्या चेहऱ्यावर छानसं स्माईल येतं. आता ज्यांना ज्यांना जेवण करण्याची सगळ्यात जास्त गरज आहे ना त्यांच्यापासून सायलीने सुरुवात केली. पूर्णाजींना गोळ्या घ्यायच्या होत्या, सो आधी त्यांना भरवलं आणि त्यांनी खाल्ल्याशिवाय इतरांनी खाल्लं नसतं, त्यामुळे त्यांच्यापासून सुरुवात केली. दुसरा नंबर आहे अस्मिताचा. अस्मिता सिरियलमध्ये प्रेग्नेंट आहे, सो तिच्या बाळासाठी का असेना तिला जेवलंच पाहिजे की नाही, आणि असं करून कसं चालेल, तिच्या बाळाची आबाळ नको व्हायला. म्हणून आता सायली अस्मिताला लाडीगुडी लावते जेवणासाठी आणि तिला आग्रह करते की थोडंसं का असेना खाऊन घ्या. अस्मिता म्हणते, मी तुला सांगितलं ना की मला खरंच नाही इच्छा आहे खाण्याची. त्यावेळेला सायली म्हणते की आता अस्मिताताई, तुम्हाला बाकी कुठल्याच गोष्टीचा विचार नाही करायचा आहे, सध्या तुम्हाला फक्त तुमच्या बाळाचा विचार करायचा आहे. आणि एक सांगा ना मला की ह्या सगळ्यामध्ये त्या बाळाची काय चूक आहे बरं? तुम्ही नाही जेवलात तर त्या बाळाला पण नाही मिळणार, त्यामुळे तुम्ही पण आता याच्यापुढे स्वतःच्या जेवणाच्या वेळा चुकवायच्या नाही आहेत, असं छानपैकी समजावून आता सायलीने अस्मितालासुद्धा घास भरवला आहे आणि तिनेसुद्धा सायलीच्या हाताने खाल्लं बरं का. आधीची अस्मिता असती ना तर तिने तो हात झटकून वगैरे दिला असता, नाहीतर उठून गेली असती. पण आता तिलाही कुठे ना कुठे माहिती आहे की कोण खरं आहे, कोण खोटं आहे, कोण चांगलं आहे, कोण वाईट. सो आता अस्मिताने पण सायलीच्या हातून एक घास खाल्ला आहे. इकडे किल्लेदारांच्या घरी प्रतिमा आत्यांच्या आग्रहामुळे सगळी लोकं डायनिंग टेबलवर तर येऊन बसली आहेत, पण कोणाचीही जेवणाची इच्छा नाही आहे, त्यामुळे कोणी स्वतःहून वाढूनही घेत नाही आहे आणि जेवायलाही सुरुवात करत नाही आहे. त्यामुळे आता रविराजांपासून प्रतिमा आत्याने सुरुवात केली. जी ट्रिक तिकडे सायलीने वापरली ना, अगदीच सेम ट्रिक इथे प्रतिमा आत्यांनी वापरली आहे. ते म्हणतात ना, माय तशी लेक, तसंच झालं आहे त्यांचं इथे. तर आता रविराजांना प्रतिमा आत्या छानपैकी घास भरवतात आणि म्हणतात की तन्वीमुळे कोणीही घरात उपाशी राहायचं नाही आहे, कारण अन्नाचा अपमान आपल्याला या घरात होऊ द्यायचा नाही आहे. आता दुसरीकडे सुमन काकी म्हणतात, अहो वहिनी, पण जेवण जातच नसेल तर कसं खाणार? त्यावेळेला आता प्रतिमा आत्या म्हणतात, तू नाही जेवलीस ना तर मी रागवेल बरं का तुला. आणि आता त्याही सायलीसारखं स्वतःच्या हाताने सुमन काकींना घास भरवतात. तो घास खाल्ल्यानंतर सुमन काकींच्या चेहऱ्यावर एक छानसं स्माईल येतं. तिकडे आता नागराज बघतोय प्रतिमा आत्याकडे, त्याच्या डोक्यात भरपूर सारे गणितं चालत असतील बरं का, पण एवढं सगळं डोक्यात चालू असताना तो चेहऱ्याने किती नॉर्मल राहतो ह्या घरातल्या लोकांमध्ये वावरताना. म्हणजे महिपतपेक्षा तर मला अशी लोकं जास्त डेंजरस वाटतात, कारण महिपत तर ठीक आहे, आपण अशा लोकांपासून आधीच लांब राहू शकतो, गुन्हेगारी प्रवृत्तीची आहेत म्हणून, पण ज्यांच्या ओठात एक आणि मनात एक असतं त्या लोकांपासून कसं वाचायचं बरं? बापरे. आता इकडे प्रतिमा आत्या सुमन काकींना सांगतात की आता जेव बरं, नाहीतर मी रागवेल ना तुला. आणि नागराजकडे बघत म्हणत असते, नागराज भाऊजी, मी तुम्हालासुद्धा रागवू शकते. त्यावेळेला नागराज म्हणतो, तुझ्यासमोर कोणाची बिशाद आहे का वहिनी? आणि आता नागराज पण इथे जेवायला लागतो. सगळ्यांना जेवताना पाहून प्रतिमा आत्यांना बरं वाटतं. सुमन काकी सांगतात, तुम्ही पण बसा ना वहिनी. त्यावेळेला प्रतिमा आत्या म्हणतात, तुमचं होऊ देत, मी बसेल नंतर. आता इकडे आता सुभेदारांच्या घरी कल्पनाताईंना पश्चाताप होतोय आणि अजूनही त्यांना काही जेवण करायचं नाही आहे. त्यामुळे ते म्हणतात की माझ्या सुनेने इतकं मोठं खोटं बोलून माझी फसवणूक केली आहे, माझा तर या गोष्टीवर विश्वासच बसत नाही आहे. पुढे त्या म्हणतात की मला असं वाटतंय ना की मी ज्यांच्यावर विश्वास ठेवते ना ती लोकं माझी फसवणूकच करतात. सो मला वाटलंच होतं की हा विचार कल्पना त्यांच्या मनात नक्की येणार आणि त्यामुळे सायलीवरचा राग त्यांचा काही इतक्यात जाणार नाही आहे. आता प्रतापराव म्हणतात की कल्पना, तू सगळे आता ह्या गोष्टींचा आत्ता विचार करू नकोस, ते आपण नंतर बोलूया, तू आता जेवण करून घे ना. पण कल्पनाताई काही ऐकून घ्यायला तयार नसतात आणि सायलीला मध्येच टोमणा मारतात की मी ज्यांच्यावर विश्वास ठेवते ते माझा विश्वासघात करतात.
तर प्रतापराव भरपूर समजवण्याचा प्रयत्न करतात, पण इथे काही कल्पनाताईंना ऐकून घ्यायचं नसतं आणि त्यानंतर शेवटी ताटावरून उठूनच जाणार असतात. त्यावेळेला सायली पुन्हा त्यांना थांबवते, अडवते आणि त्यांना सांगते की आई, अन्नाचा अपमान होऊ द्यायचा नाही आहे असं आपलं ठरलं आहे ना, आता जेवायला वाढलं आहे मी तर ते अन्न वाया जाईल. त्यावेळेला पूर्णाजींना आता अचानक आठवतं की प्रिया कशी जेवण वाया घालवायची आणि त्या रागवतात आणि त्या म्हणतात की अन्न वाया घालवणारी ना आपल्या घरात एकच व्यक्ती होती, आता 7 वर्ष तिचं तोंडसुद्धा पाहायला लागणार नाही. आणि सायली पण म्हणते की आपण अन्नाचा अपमान होऊ द्यायचा नाही आणि आता तिच्यासाठी आपण आपल्या जेवणावर का राग काढायचा. आणि म्हणून आता सायली छानपैकी एक बाईट बनवते, घास बनवते आणि पूर्ण आजींना सॉरी कल्पनाताईंच्या तोंडासमोर धरते त्यांना खाण्यासाठी. पण त्या सायलीवर आता रुसूनच बसलाय म्हटल्यावर त्या काय ऐकणार आहेत का तिचं, त्या काही जेवत नाही. तेव्हा प्रतापराव उठून येतात आणि सायलीच्या हाताला हात लावतात. वा वा वा, अर्जुन अगदी त्यांच्या पप्पांसारखा आहे. आणि या घरातला एक वाईज मॅन आहेत प्रतापराव, त्यांना बरोबर माहिती आहे कुठल्या वेळी कोणाची साथ द्यायची ते. चला आता कल्पनाताईंनी पण जेवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आता सायली प्रतापरावांना खाऊ घालणार आहे. त्यामुळे ती म्हणते, बाबा तुमचं काय आणि तुम्ही का उभे आहात, चला बरं या इथे बसा. आणि आता सायलीचं हे सगळं छान छान वागणं अर्जुन जिन्यातून बघत असतो, त्याला खूप कौतुक वाटत असतं सायलीचं. ती आता प्रतापरावांना सुद्धा एक घास भरवते आणि अशा पद्धतीने सगळेच जेवायला सुरुवात करतात. आता अर्जुन बघतो की सायली सगळ्यांची काळजी घेते, पण तिचं स्वतःचं पण जेवण बाकी आहे ना, ती पण तर सकाळपासून सगळ्यांसोबत कोर्टातच होती आणि तिनेही काही खाल्लेलं नसणार आहे. त्यामुळे आता अर्जुन तिथून उतरून खाली येतो जिन्यावरून आणि किचनमध्ये जातो आणि एक छानपैकी प्लेट घेऊन येतो. त्यावेळेला सायली म्हणते, अहो सगळ्यांचं झाल्यावर मी तुम्हाला पण वाढणारच होते, तुम्ही का स्वतःच्या हाताने वाढून घेताय? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, थांब थांब एक मिनटं. आणि तो छानपैकी तिच्यासाठी पण पिठलं भात वाढतो आणि म्हणतो की हे ताट माझ्यासाठी नाही आहे, तुझ्यासाठी आहे. आणि आता तो सायलीला एका खुर्चीवर जेवायला बसवतोय आणि त्यानंतर स्वतःच्या हाताने सायलीला पण भरवतोय. त्यानंतर सायलीच्या चेहऱ्यावर जी गुलाबी गुलाबी लाली आली आहे ना, आ हा हा हा, तिच्या चेहऱ्यात तिच्या डोळ्यांमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय. काय मस्त ॲक्टिंग करतात यार, खरंच एकदम भारी. आणि सायली अर्जुनचं हे प्रेम बघून सगळ्यांनाच खूप छान वाटतं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर मस्तपैकी हसू असतं. कल्पनाताई वरवर दाखवत असल्या तरी पण आतून बघा बरं का त्यांच्या चेहऱ्याकडे की त्यांनाही त्यांच्या सुनेचा आणि मुलाचा असा फुललेला संसार बघण्यात खूप भारी वाटतंय. कुठल्या आईला नाही आवडणार नाही का? जरी ती सुनेवर रागवलेली असली तरी मुलाच्या संसाराची काळजी तर आईला असतेच. आता अर्जुन इथे म्हणतो की तुम्ही सगळे का शांत बसलेत, का जेवत नाही आहे? जेवा की माझी बायको उत्तम स्वयंपाक करते. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसायला येतं आणि अशा पद्धतीने सगळ्यांचं जेवण आटोपतं. आता आज कसं बसं सगळ्यांनी जेवण तर केलं आहे, पण मग त्यांच्या मनातून बाकीच्या गोष्टी काय अजून इतक्या लवकर जाणार नाही आहेत. तर आता पूर्णाजी त्यांच्या रूममध्ये उभ्या राहून त्या त्याच गोष्टींबद्दल पुन्हा पुन्हा आठवत असतात की कसं त्यांनी प्रियाला त्यांच्या घरचं सून म्हणून आणलं होतं, तो दिवस त्यांना आठवत असतो. त्यानंतर सायली ना पाण्याचा जग घेऊन पूर्णाजींच्या खोलीत येते आणि तो जग ठेवते. त्यावेळेला पूर्णाजींचं काही लक्ष नसतं कोण आलं आहे, पण त्यांना असं वाटतं की कल्पनाताई आलं आहेत. त्यामुळे पूर्णाजी आता मनातल्या गोष्टी घडाघडा बोलायला सुरुवात करतात. त्या म्हणतात, कल्पना, माझी समजूत काढायला आली आहेस की स्वतःचं दुःख हलकं करायला आली आहेस गं? आणि हे जेव्हा बोलते तेव्हा सायली काही सांगत नाही की मी सायली आहे, पण ती ऐकून घेते की पूर्णाजींना नेमकं काय म्हणायचं आहे. त्यावेळेला पूर्णाजी बोलायला सुरुवात करतात की कुठल्या अभद्र मुहूर्तावर मी त्या मुलीचं लग्न माझ्या भोळ्या अश्विनशी लावून दिलं आणि त्याला त्याचं आयुष्य खराब केलं. मला खरंच आता पश्चाताप होतो या गोष्टींचा. गेली 2 वर्ष ती मुलगी आपल्याला फसवत होती गं. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी तिने मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न केला आणि तरीही मान वर करून ती कशी फिरत होती घरामध्ये. खरंच आपल्याला जे वाटायचं ना इतके वर्ष की पूर्णाजीं त्यांना दिसत नाही का, दिसत नाही का, तर त्यांचं स्पष्टीकरण पूर्णाजींनी इथे दिलं आहे. त्या म्हणतात की ती प्रतिमाची मुलगी आहे, माझी लाडकी तन्वी आहे, म्हणून मी माझ्या नातीपेक्षा जास्त तिला प्रेम केलं गं, आणि ती अशी वागली, ती एवढं मोठं फसवणूक केली तिने आपली. तिचा खोटारडेपणा दिसत होता, उद्धटपणा दिसत होता, आळशीपणा दिसत होता, तरी पण ती प्रतिमाची मुलगी आहे म्हणून तिच्या सगळ्या चुकांकडे मी दुर्लक्ष केलं आणि मी माझ्या साध्या भोळ्या अश्विनचं आयुष्य बर्बाद केलं. एवढी मोठी घोडचूक मी कशी करून बसले या विचारांनी आता पूर्णाजींना खूप जास्त मानसिक त्रास होतोय आणि त्यांना जरा बारीक बारीक भोवळ चक्कर येतच असते, पण त्या तरीही मनातलं बोलण्याच्या ओघामध्ये त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. पूर्णाजी पुढे म्हणतात की स्वतःच्या स्वार्थासाठी तन्वीने मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न केला. तिला एकदाही विचार आला नसेल का गं की यांनी आपल्याला लहानपणापासून लहानाचं मोठं केलं आहे आणि उद्या ती आपल्या बाबतीत असं वागली असती तर, म्हणजे ती किती विक्षिप्त आणि विचित्र होती, गुन्हेगारी प्रवृत्तीची होती. इथे आता पूर्णाजींना हे असं म्हणायचं असतं आणि पूर्णाजींना स्वतःच्या चुकीची जाणीव होत असते आणि आपण आपल्या नातवाचं आयुष्य खराब केलं आहे, कारण आता लग्न म्हटल्यावर ते तर आयुष्यभर असणारच आहे. त्यामुळे आता पूर्णाजींना कुठेतरी ह्या गोष्टीचं वाईट वाटत असतं की अश्विनचं आयुष्य त्यांच्या ह्या निर्णयामुळे खराब झालं आहे. पण पूर्णाजी कदाचित विसरले असतील की हा निर्णय तर अश्विनचाच होता, त्यांनी फक्त त्याला दुजोरा दिला होता आणि तेव्हा त्यांनाही खरं तर माहिती नव्हतं ना की प्रिया कशी आहे ते. पण ह्या सगळ्या विचारांनी हे सगळं बोलताना पूर्णाजींना आता जास्त चक्कर यायला लागते आणि त्यांना डोळ्यापुढे अंधारी येते आणि त्या स्वतःवरचा कंट्रोल गमावून बसतात. आणि त्यावेळेला सायली त्यांना आधार देते. सायली सगळ्यांना अगदी जीवाच्या आकांताने ओरडून बोलवत असते, अहो इकडे या ना, बाबा, आई, अस्मिताताई, विमलताई, सगळ्यांनाच सायली इथे ओरडून बोलवण्याचा प्रयत्न करत असते. आता इथे आजचा भाग संपलेला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळेल की पूर्णाजींच्या अवतीभोवती सगळे बसलेले असतात आणि अश्विनला फोन करण्यासाठी प्रतापराव सांगत असतात, पण अश्विन काय फोन उचलत नसतो.
दुसरीकडे त्यांनी आपल्याला दाखवलं आहे की तुरुंगातल्या एका खोलीमध्ये महिपत, प्रिया आणि साक्षी एकाच खोलीमध्ये असतात आणि महिपत प्रियाचा गळा दाबत असतो आणि तिला म्हणत असतो, काय बोललीस तू कोर्टात, माझ्या पोरीने खून केलाय, खून साक्षी शिकरेने केलाय, गोळी साक्षी शिकरेने झाडली आहे. आणि अशा शब्दांमध्ये तो प्रियाचा गळा दाबून तिच्याशी बोलत असतो. कदाचित कोणाचं तरी स्वप्न असेल की खरंच दाखवलं आहे, माहीत नाही, बघू पुढच्या एपिसोडमध्ये कळेलच आपल्याला. पण आता महिपत काही शांत बसणार नाही आहे. घरातला एक विलन संपला आहे, पण कोणीतरी विलन नक्की बनणार आहे आणि अजून सायली अर्जुनच्या आयुष्यातल्या अडचणींमध्ये वाढ करणार आहे एवढं तर मात्र नक्की. आणि याची हिंट त्यांनी आपल्याला थोडीशी दिलेली आहे. सुभेदारांच्या घरी कसली तरी पूजा आहे, कदाचित श्रावणातली वगैरे पूजा असू शकते. आणि ते पूजेला बसलेले असताना कोणीतरी एक कागद दगडात गुंडाळून त्यांच्या खिडकीतून टाकलेला असतो. खिडकीची काच फुटते आणि त्यानंतर सायली जेव्हा जाते तेव्हा त्या चिठ्ठीमध्ये एक दगड असतो आणि तिथे लिहिलेलं असतो की आता वेळ अर्जुनचा जीव घेण्याची, म्हणजे यांचा आता वेळ निकालाची संपला आणि आता अर्जुनच्या जीव घेण्याची वेळ. आता ही चिठ्ठी कुणी पाठवली आहे, पुढचा आता ट्रॅक काय असणार आहे, हे सगळ्याच गोष्टी खूप मनोरंजक असणार आहे. पण सायली आता अर्जुनच्या सोबत अगदी खंबीरपणे उभी राहणार आहे. तुम्ही बघितला ना प्रोमो, सायलीने अर्जुनला कसं पदराला बांधून घेतलं आहे ते. सो पुढे खतरनाक खतरनाक ट्विस्ट आपल्याला बघायला मिळू शकतात बरं का, कारण महिपत काही साधासुद्धा माणूस नाही आहे. चला तर मग भेटूया पुढच्या काही भागांमध्ये आणि असे सगळे ट्विस्ट आपण एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण करण्यासाठी मला तुमची मदत हवी आहे मित्रांनो. चला तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. भेटूया पुढच्या भागामध्ये. स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या बरं का, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.